बातमी आता सोलापुरातून आहे. गणेशोत्सव परंपरेला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. सोलापुरातील सार्वजनिक गणपती मंडळ यांना देखील एक ऐतिहासिक वारसा आहे. आजोबा गणपती मंदिराच्या इतिहास संदर्भात आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे यांनी.
सोलापूरच्या गणेशोत्सव परंपरेला एक जाज्वल्य इतिहास आहे, एक वेगळी परंपरा आहे आणि त्याच परंपरेचं जे उदाहरण आहे ते म्हणजे आजोबा गणपती. आजोबा गणपतीचा इतिहास हा फार जुना आहे असं एकंदरीत सांगितलं जात आहे. नेमका इतिहास काय आहे हे आपण आजोबा गणपती मंडळ समितीचे जे सदस्य आहेत यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार, आजोबा गणपती मंदिराचा नेमका इतिहास काय आहे?
नमस्कार. आज आम्ही यंदाचा गणेशोत्सव 139वा साजरा करत असताना 139 वर्षापूर्वी आमच्या या भागातील सर्व युवकांनी एकत्र येऊन ज्या आपला इंग्रजांचं आपल्या भारतावर जो लढा होता त्या इंग्रजांच्या विरुद्ध लढा उभारण्यासाठी टिळकांनी आजोबा गणपतीची प्रेरणा घेऊन संपूर्ण महाराष्ट्रभर देशात सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात केली. आमच्या संस्थेचे जे संस्थापक होते सिद्धरामप्पा फुलारी यांनी ह्या मंडळाची निर्मिती केली. ते स्वातंत्र्य सैनिकसुद्धा होते आणि या सोलापूर पुण्यनगरीचे नगराध्यक्ष होते. हा महापालिकेमध्ये सुद्धा नोंद आहे आणि पुण्यश्लोक वारदप्पांच्या आत्मचरित्रामध्ये सुद्धा नोंद आहे की टिळकांनी आजोबा गणपतीला भेट दिल्यानंतर या ठिकाणी आलेल्या युवकांना जो एकत्र येऊन ज्या आपल्या इंग्रजांविरुद्ध लढा उभारत होते ह्याचं पुनरावृत्ती आपण महाराष्ट्रात आणि भारतात करावं, जेणेकरून आपल्याला इंग्रजांना या देशातून बाहेर हकलता येईल. या आजोबा म्हणजे गणेशोत्सवाचं त्यांना एक बेस मिळालं. गणेशोत्सव या ठिकाणी सार्वजनिक पद्धतीने सुरुवात केली.
अगदीच आजोबा गणपती मंदिर समितीच्या पदाधिकाऱ्यांचं असं सांगण्यात येत आहे की लोकमान्य टिळकांना जी सार्वजनिक गणेशोत्सवाची जी प्रेरणा मिळाली ती प्रेरणा आजोबा गणपती मंडळाकडून मिळाली. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय आवटेसह सौरभ वाघमारे, NDTV Marathi, Solapur.